यस, तर सर्वांना नमस्कार. आज आपण बघणार आहोत एक पॅरेंट्स म्हणून, एक पालक म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. प्रत्येक जे पालक आहेत त्या प्रत्येक पालकाला वाटतं की आपला मुलगा, आपली मुलगी त्याला एक चांगले संस्कार लागावे, त्यांना चांगलं घडावं. आणि जे काही आपण सध्या जे काही मरमर करतो, कष्ट घेतो, जे काही स्वप्न बघतो ते मुलांकडे बघून घेत असतो, मुलांसाठी आपण करत असतो. मग हे सगळं करताना, हा सगळा प्रवास प्राप्त करत असताना, चालत असताना, जपत असताना, होत असताना यामध्ये काही गोष्टी आपल्याला शिकता येतील का, काही गोष्टी आपल्याला आपल्या या सगळ्या वर्क स्टाईलमध्ये, वर्क प्रोफाईलमध्ये, दररोजच्या रुटीनमध्ये अशा काही गोष्टी आपण चालता बोलता मुलांची काळजी घेऊ शकतो, मुलांना जपू शकतो, राईट. मग त्या अशा कोणत्या गोष्टी आहे त्या आपण आज बघणार आहोत. ज्या सेशनमुळे, आजच्या लेक्चरमुळे तुम्हाला निश्चितपणे एक अप्रोच मिळेल. तुम्ही ऑलरेडी सगळे चांगलेच आहात, पण अजून तुम्हाला एक नवा दृष्टिकोन मिळेल, एक नवा माइंडसेट मिळेल. आपलेच मुलं आहेत, त्याच कृती ते करतायत, त्याच ॲक्शन घेताय, पण त्या ॲक्शन घेताना तुमचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि तुम्हाला जी अपेक्षित आहे मुलांकडे त्यांना ती किंवा ती जी कुठली गोष्ट आहे, जी कृती आहे त्यांना बदलावी, तर ती पण ती सहज बदलून छान गोष्टी कशा घडतील यासाठी तुम्हाला आज नक्की ती प्रेरणा मिळेल, ते तुम्हाला सपोर्ट मिळेल, right. So hello Madhuri, Vishal, Hina Kadam, Ashwini, Shweta, all of you good, very good evening. आपण आता सेशनला सुरू करून देऊ, सगळ्यांनी लक्ष द्या, राईट. तत्पूर्वी सेशन सुरू करण्यापूर्वी बघा, आपली जर तुम्ही बघितलं इग्नाइट अकॅडमीचे आपले जे कोर्सेस आहे, जसं की MPSC, UPSC आहे, TET TET आहे, सरळ सेवा आहे, WRDJE आहे, पोलीस भरती आहे, SSC railway भरती आहे, तलाठी भरती आहे, महानगरपालिका भरती आहे, कृषी भरती आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं की महिला बालविकास आहे, MBA आहे, बँकिंग आहे, नवोदय आहे, लॉ आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी आपले वेगवेगळे कोर्सेस खूप साऱ्या ताकदीने उपलब्ध आहे, आणखी होत आहे, राईट. तर तुम्हाला हे माहिती असावी पॅरेंट म्हणून, तुम्हाला त्यासाठी मी सांगतोय. आपण पुढे जर बघितलं, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025 साठी आपली ऑनलाईन बॅच सुरू झाली. ती बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, आपली दोन्ही स्वरूपामध्ये बॅच आहे. बॅच सुरू झाली आपली 7 जुलैपासून. याची फी जर तुम्ही बघितली तर वन टाइम पे केलं तर 6,000, जर इन्स्टॉलमेंट तुम्ही भरत असाल तर 7,500. तुम्हाला फर्स्ट, सेकंड आणि थर्ड तुम्हाला इन्स्टॉलमेंट इथं दिलेली आहे. बघा, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित पूर्ण बॅच आहे. याचे रेकॉर्डेड तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला तुमच्या सोयीने तुम्ही बघू शकता. सकाळी संध्याकाळी बॅचेस उपलब्ध आहे. तुम्हाला लाईव्ह डाऊट सेशन घेतले जातात, तुमच्या चॅटच्या मध्ये तुमचे शंका निरसन केली जाते. तुम्हाला आत्मविश्वास वाढवण्यासाठी, तुमच्या ग्रोथ होण्यासाठी, तुमचा माइंडसेट चेंज होण्यासाठी विविध विविध सत्र आपण आयोजित करत असतो. रेग्युलर प्रॅक्टिस तुमच्या टेस्ट आहे. मोबाईल, लॅपटॉप, टॅबसाठी सर्व जे तुमचे डिव्हाइसेस आहेत त्या सगळ्यांवर तुम्ही हे वापरू शकता. अशी आपली तुमची बॅच अवेलेबल आहे, राईट. पुढे जर बघितलं तुम्ही तर इयत्ता 5वीसाठी स्कॉलरशिप परीक्षा ऑनलाईन बॅच, ती पण लाईव्ह रेकॉर्ड आहे. ही 28 जुलैपासून बॅच सुरू झाली आहे आपली. याची जर फीज बघितली तुम्ही one time 7,000, installment you paid 8,400. आणि तुमचं इथं हे पण आहे, फर्स्ट, सेकंड आणि इन्स्टॉलमेंट दिली आहे. वन टाइम फी भरली तुम्ही तर 25% सूट आहे, राईट. तुम्हाला हे दिसते प्रथम 200 विद्यार्थ्यांसाठी. काय वैशिष्ट्य, जे संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित बॅच आहे आपली, रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला व्हिडिओ तुम्ही कधी बघू शकता, सकाळी संध्याकाळी 2 टाइम बॅच अवेलेबल आहे. लाईव्ह डाऊट सेशन तुम्ही इथं घेऊ शकता, चॅटमधून तुम्ही शंका तुमची विचारू शकता, आत्मविश्वास, तुमचं कॉन्फिडन्स बिल्डिंग, त्यानंतर खूप सारे असे विशेष सत्र तुमच्या कम्प्लीट तुमच्या व्यक्तिमत्व विकासाला पोषक ठरणारे सत्र आपण घेतो. रेग्युलर प्रॅक्टिस तुमच्या टेस्ट आहे, मोबाईल, लॅपटॉप, टॅब, विद्यार्थी समुपदेशन, पालकांची मीटिंग देखील आपण याच्यामध्ये घेत असतो. तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्हाला 8983345857 या नंबरवर तुम्ही संपर्क करणं गरजेचं आहे, राईट. पुन्हा आठवीसाठी पण आपली online batch live plus recorded, तिची पण फीज तुम्ही बघता 7,000 फीज आहे तिची. आणि ही बॅच सुरू झालेली आहे आपली 28 जुलैपासून सुरू झालेली आहे. बाकी तुम्हाला वैशिष्ट्य सगळे दिसत आहे, संपूर्ण अभ्यासक्रम आधारित बॅच, ही पण व्हिडिओ तुम्हाला बघू शकता. 2 टाइममध्ये बॅच उपलब्ध आहे, डाऊट सेशन आहे, विशेष सत्र आहे, टेस्ट सिरीज आहे, वेगवेगळ्या डिव्हाइसवर तुम्ही करू शकता आणि पालक आणि विद्यार्थी मीटिंग पण तुम्हाला अवेलेबल आहे. हे पण 200 विद्यार्थ्यांसाठी तुम्ही जर भरताय तर तुम्हाला 20% ऑफ इथं मिळतोय. अशा प्रकारचे वैशिष्ट्य तुम्हाला माहिती असावं यासाठी मी तुम्हाला हे सगळं सांगतोय, राईट. त्याच्यानंतर विद्यार्थी व पालकांसाठी शालेय स्पर्धा परीक्षा, स्कूल लेवलवरती सरकारी काही योजना, काही नोट्स, इतर माहितीसाठी तुम्हाला हा जो नंबर आहे, आपली जी कम्युनिटी आहे व्हॉट्सअपची, तुम्ही याला तुम्ही जॉईन व्हा, राईट. मग नंबर कोणता येतो, हा नंबर 8983345857. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्या आणि आपली या कम्युनिटीमध्ये तुम्ही ऍड होऊन जा, राईट. तर मला तुम्ही सगळ्यांनी आता कमेंट करा, आपण सेशनला सुरू करून देऊ. मला फक्त सगळ्यांनी येस कमेंट करा, आपण आता सेशनला सुरू करून देऊ. पटपट पटपट चला. मी तुम्हाला खूप कमी वेळेत खूप चांगलं कंटेंट देण्याचा प्रयत्न करतो, ज्याच्यामुळे निश्चितपणे तुम्ही आजचं लेक्चर बघाल, ऐकाल तर तुम्हाला तुमच्या पाल्याबद्दलचा दृष्टिकोन आहे तो निश्चित बदललेला असेल छान प्रकारे एकदम. Yes, Kaveri, Jaya, Mohan, Gauri, Vijay Kumar, Madhuri, Kirti, very good. नंतर alt fire, okay, Shweta, wonderful, great. सुरू करूया, राईट, सुरू करूया आपण. Thank you so much for your great feedback. सुरू बघा, आता तुम्ही पालक म्हणून आहात तर तुम्ही पालक म्हणून म्हणजे तुम्ही आई आहात, बाबा असंच म्हणून पालक नाहीये. तुम्ही कोणाच तरी भात मामा आहात, काका आहात, काकू आहात, बरोबर आहे की नाही? तुम्ही म्हणजे अशा तुम्ही शिक्षक आहात, शिक्षिका आहात, तर हे पण एक पालकत्व आहे. म्हणजे जिथे तुमच्याकडे मुलं येतात, तुम्हाला काहीतरी प्रश्न विचारतात, प्रश्न पडतात, जिथं तुमच्या बोलण्यामुळे, तुमच्या ऍक्शनमुळे, तुमच्या प्रोत्साहनामुळे, तुमच्या सपोर्टमुळे त्यांच्या आयुष्यात चेंज घडतोय, बदल घडतोय. That is called parent, बरोबर आहे की नाही? तर हे सगळ्यांसाठी शिक्षण महत्वाचे. तुम्ही मोठे भाऊ असाल, तुमचा लहान भाऊ आहे, लहान लहान बहीण आहे, तुम्ही यांनाही मदत करू शकता. एक पालक म्हणून, एक आई म्हणून, एक बाबा म्हणून आता आपण समजून घ्या सगळ्या गोष्टी. बघा आता सुजाण पालकांची ओळख काय असते, सुजाण पालक कशा प्रकारे त्यांचं वर्तन असलं पाहिजे. तुम्ही दिवसभरापासून बघितलं, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आई पण तेवढीच बिझी आहे, बाबा पण तेवढीच बिझी आहे. आणि मुलाला जर बघितलं तुम्ही, मुलाला पाहिजे असतो वेळ तुमचा, त्याला वेळ पाहिजे असतो, त्याच्याकडनं काही चुका होतात, तुम्ही त्याला कशा पद्धतीने सांगता, कशा पद्धतीने तुम्ही त्याला समजून घेता, त्याच्याकडनं काही मिसिंग झाली तर तुम्ही त्याला कसं सांगता? म्हणजे एखादं समजा आता भाजी आहे किंवा एखादी वस्तू आहे किंवा कलर आहे, सांडले ते खराब झालं समजा, तर तुम्ही त्याला दे दे टोले देता ठेवून असं करता का? किंवा तुम्ही असं करत असाल तर कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, आपण या सेशन आजचं बघणार आहोत. सुजाण पालकांची ओळख काय आहे बघूया आपण टप्प्या टप्प्या टप्प्यानं सोबत राहा तुम्ही सगळ्यांनी. बघा आता तुम्हाला इथं जर बघितलं इथं तुम्ही, तर तुम्ही बालपणामध्ये हा खेळ बघितला असेल, काय म्हणतात सांगा मला याला. हे बघा, असं लहानपण आपलं बघितलं असेल बघा, ही दोरी आहे, बरोबर की नाही? ही दोरी आहे आणि ही ताई आहे, छोटंसं बाळ आहे बघा, याच्यावरती हातात तिच्या बांबू आहे, दिसतो की नाही तुम्हाला? आणि हे दोरी आहे, याला आपण काय म्हणतो, कोणता खेळ म्हणतो सांगा मला, सांगा मला की ही याच्यावरती पूर्ण बॅलन्स ठेवून असते, बॅलन्स ठेवून एकदम, त्याला कोणता खेळ म्हणता मला सांगा, कमेंट करा. तुम्ही पाहिलं सगळ्यांनी, सगळ्यांनी हा खेळ पाहिलेला आहे बालपणामध्ये आपल्या, बरोबर की नाही, पालक म्हणून. मग असं काय होतं, असं काय घडतं, असं काय, बरोबर कोणी सांगितलं? गौरी कदम, राईट, डोंबारी, अगदी बरोबर. बघा आता एका गावामध्ये हा खेळ चालू असतो, तुम्ही कल्पना करा, आता खेळ चालू असतो छान प्रकारे, आणि गावाच्या खेळ चालू असताना याच्या सगळ्या बाजूला असं पूर्ण कंप्लीट साईडना इथं लोक असतात बसलेले पूर्ण प्रकारे, आणि प्रत्येक लोक तसं ते बॅकग्राऊंडला ढोल वाजतात, बरोबर की नाही? तसं ते ढोल वाजतात, ते ढोल वाजताना असं वाटतं ती पडती काय, पडती काय, पडती काय, असं वाटतं, असं वाटतं काही क्षणामध्ये. आता पहिले तर स्टार्टिंगला हळू सपोर्ट घेऊन ती उभं राहिली, हळू सपोर्ट घेऊन उभं राहिली, पण आता दोन्ही पण हात या प्रकारे केले आणि एक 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 पाय आता पुढे पुढे चालते, लोकांचा श्वास थांबतोय, लोकांना वाटतंय आताही पडती, आताही पडती, आताही पडती, आणि मग तरी पण ती पडत नाहीये, पडत नाही तर ती पूर्ण ते छान प्रकारे ते पूर्ण कंप्लीट ती दोरी पार करते. मग असं का घडतं, असं कशामुळे घडतं? तर तिला असं वाटतं, जेव्हा तिला तिला विचारलं जातं किंवा बाबांना विचारलं जातं, तिला हे माहिती असतं, या बाळाला हे माहिती असतं की जे मागं बॅकग्राऊंड जे ढोलकी वाजते, जे संगीत वाजतंय, हे संगीत दुसरं कोणी वाजवणार नाही, ढोलकी दुसरं कोणी वाजवणार नाही, माझे बाबा आहे, त्यांना माहिती आहे. जसं ते ढोलकी वाजवते, त्याच्या कानावरती ढोलकी येते, तसं तिचा आत्मविश्वास वाढतो, कॉन्फिडन्स वाढतो की नाही तू पडणार नाही, मी तुझ्यासोबत आहे, काळजी करू नको. हा जो सपोर्ट आहे हा बाबांच्या हाताच्या ढोलकीतून आवाजातून येत असतो तिच्यापर्यंत, आणि ती जे काही त्याच्यावरती चालते तर तिला माहित आहे की माझ्या आई सोबत आहे, माझ्या बाबा सोबत आहे, तेव्हा ती ती पूर्ण त्या प्रकारचं ऍक्ट करू शकते, त्या प्रकारे ती चालू शकते. जेवढा तुम्हाला सपोर्ट असेल, जेवढा तुम्हाला पाठिंबा असेल, तुमच्या जगाच्या कोणत्याही काम, तुमच्या पाठीवर जगाच्या कोणत्याही काम असू द्या, तुम्ही ते प्राप्त करू शकता, तुम्ही ते मिळू शकता. मग आता हे झालं, हा झाला डोंबारींचा खेळ झाला, बरोबर आहे की नाही? आता एक पालक म्हणून, एक जबाबदार व्यक्ती म्हणून आता मला तुम्हाला काही प्रश्न आहे बघा. आता बघा काय प्रश्न बघा, म्हणजे तिचे बाबा तिला म्हणतात, काय म्हणतात की बाबा हा आत्मविश्वास जो आहे तो आत्मविश्वास तो सांगतो की बाळा तू पडणार नाही, ते ढोलक्या होतं ना. आता पुढे बघा, पुढची स्लाइड काय सांगते, असं तुम्ही समजून घ्या बघा की ती त्याच्या बाबांच्या ढोलकीनं तिचा आवाज त्याच्याबरोबर जायचा आणि ती तिला माहिती होतं की माझ्यापर्यंत मी पडणार नाहीये. तसं की आपण पालक म्हणून आपल्या ढोलकीचा जो आवाज आहे आपल्या पाल्यापर्यंत पोहोचतोय का? म्हणजे आपली ढोलकी कोणती मग आता सर, आता आम्ही पण ढोलकी घ्यायची वाजवायची का? तशी ढोलकी नाही, तशी ढोलकी नाही. ते जे शब्द होते, शब्दांशिवाय जे शब्द होते, शब्दावरून ते संवाद होता की तसं जसं ते वाजायचे, ढोलकी कमी जास्त करायचे आणि असं वाटायचं पडते काय, पण अजून जास्त जोरात वाजायचे, तिला कॉन्फिडन्स यायचा की नाही मी सोबत आहे. त्यांचे कोड लँग्वेज होती, त्यांना ते कळायचं, असं ते अशा प्रकारे ते करायचे, बरोबर आहे की नाही? आता तुम्ही बघा की एक पालक म्हणून आपण आपल्या पाल्यांपर्यंत असं पोहोचतो का? पाल्यांना एखादं समजा चांगलं काम केलंय, त्याला अभ्यास चांगला केला, बक्षीस मिळालं, तर तुम्ही ते शब्द त्यांच्यापर्यंत पोहोचू देता का? तिच्याकडनं की तिने आणखी छान केलं तर तिला जवळ घेता, त्याला जवळ घेता, तिच्या डोक्यावर हात फिरवता, खूप छान बाळा, खूप मस्त, त्याचं कौतुक करताय, ॲक्नॉलेज करताय, असं आपण जर करतोय खूप छान. हे जे हायफाय करणं आहे, तुमच्या शाळेत मॅडम आहे, तुमचे सर आहेत, अशा प्रत्येक ठिकाणी कधी चांगलं केलं, तुमचं आणि मुलाचं जे नातं आहे असं सहज आहे का? काही जर तुम्ही त्याला सहज बोलू शकता का? ती तुम्हाला सहज बोलू शकते का? तुम्ही सहज चालता बोलता कौतुक करू शकते का? कौतुक करणं का गरजेचं? मी लास्ट टाइम सांगितलं इस्रायलचं उदाहरण. हा देश एवढा पुढे जातोय, कंटिन्युअसली ग्रोथ करतोय, मग कारणच आहे की तिथल्या शाळेमध्ये शिकवलं जातं की मुलांचं कौतुक केलं पाहिजे, मुलांना प्रश्न विचारून दिले पाहिजे. मग ह्या बेसिक गोष्टी एकदम बघू पुढे आता. तर तुम्ही असं करताय, व्हेरी गुड, खूपच छान, वंडरफुल, चला आगे चलते. बघा मग आता मुलांना वाढवताना, मुलांना घडवताना त्याचं कौतुक जर तुम्ही करताय तर ते कौतुक जे आहे ते सर्वांगीण विकासासाठी काय आहे, महत्वाचं आहे. तुम्ही तुमच्या मुलाला जर तुम्ही म्हणताय खूप छान बेटा, आज छान अभ्यास केला, पण आपण बऱ्याचदा म्हणतो की त्यांना चुकलं काही तर आपण नक्की सांगतो, पण काही छान केलं, व्यवस्थित केलं तर आपण बऱ्याचदा बोलत नाही. ती ढोलकी होती ती वाजायची त्या ताईसाठी, त्या लेकरासाठी, त्या पप्पांची ढोलकी, तसं तुमची ढोलकी जी आहे बोलण्याची, बरोबर आहे की नाही, तुमचे जे शब्द आहे, तुमचे सपोर्ट आहे, हा इथे मुलांपर्यंत पोहोचणं जास्त गरजेचं आहे, राईट. मग आता इथे बघा, मग तुम्ही कसं कौतुक करता मुलांचं सकाळी उठल्यापासून? जर सकाळी उठलाय समजा, तो उठलाय की बाळा तू आज लवकर उठला, अगं तू लवकर उठले, पाल्य म्हणून ते तुम्ही त्यांना कसं बोलता की तू न सांगता तुझी बॅग आवरते, शाळेत जातोय, न सांगतो अभ्यास करते, मग मागच्यापेक्षा तू आता खूप शांत झालाय, शांत होते, ऐकतो आता, पहिल्यासारखं चिडचिड करत नाही, आता वेळेवरती जेवण करतोय, वेळेवरती जेवण करते, मोठ्यांचा आदर करते. तुम्ही एक पालक म्हणून मुलांचं म्हणजे पाहुणे आले तर बऱ्याचदा आपण असं बोलतो पाहुण्यांसमोर की याला काहीच येत नाही, त्याला काहीच येत नाही, आपण चुकीचं बोलतो इतरांसमोर त्यांना, बरोबर आहे की नाही? पण तुम्ही जर त्यांच्यासमोर जर तुम्ही म्हणताय की नाही आता हे आमचं लेकरू खूप छान अभ्यास करतंय, हे खूप छान आहे, खूप संस्कारी आहे, कुठलं व्यसन नाही, काही नाही, आमच्या शब्दाच्या पलीकडे नाही, मोबाईलचा जास्त वापर करत नाही, असं जेव्हा तुम्ही बोलताल ना, त्यांना ज्या लागणाऱ्या सवयी ज्या तुम्हाला आवडत नाही त्या सवयी आपोआप सुटतील, आपोआप त्यांच्या सुटतील, पण आपण कौतुक करत नाही. म्हणजे कौतुक पण जे आहे ते कसं केलं पाहिजे, कधी केलं पाहिजे, किती त्याची लेवल असली पाहिजे, त्याचे पण फायदे पण आहेत, तोटे पण आहेत, हे पण तुम्हाला मी पुढे सांगतो, राईट. चला पुढे जाऊयात. बघा मग कौतुकाची थाप जर मिळाली मुलांना, दोन प्रकारे आपला मेंदू काम करतो, दोन थॉटमध्ये. एक असतं कौतुक म्हणजे त्याला काहीतरी छान वाटणं, एक असतं भीती. जर तुम्ही मुलांचं कौतुक करताय तर मेंदूला तुमच्या चालना मिळते मुलांच्या, तो अजून जास्त छान करतो.
तुम्ही जर एकदा म्हटलं की बाळा तू आता जेवण, आता पहिल्यांदा तू टीव्ही बघत जेवण करायचा, मोबाईल बघताना जेवण करायचा, आता तू असं करत नाहीये, सकाळी लवकर उठतोय, तुझी बॅग तू प्रॉपर भरतोय, शाळेतून लवकर येतोय, अभ्यास करतोय, छान तू एक तुझ्या शिक्षकांशी, आईबाबांशी, सगळ्यांशी छान प्रकारे बोलतोय, छान वागतोय, असं तुम्ही जे छान कौतुक करताल, जी त्याला चांगली सवय तुम्हाला वाटते ती सवय आणखी वाढेल. आणि जर तुम्ही त्याला नावं ठेवताय, चुकीचं बोलताय तिला किंवा त्याला जर करताय, तर ते अजून जास्त त्याच्यात क्रोध करेल. ही कौतुक ही जी गोष्ट आहे ही प्रत्येकाला आवडणारी आहे. तुम्ही आई असा, बाबा असा, कुणी असा, आपलं जर कोणी कौतुक करतं आपल्याला पण छान वाटतं. तिथे लहान लहान आहे लेकरं आहे ते, हे आपल्या समजणं खूप जास्त गरजेचं आहे, राईट. त्यामुळे काय होतंय, मुलांच्या मेंदूला चालना देण्यासाठी ते कौतुकाची थाप, त्याला छान केलं, शाबाश बेटा, व्हेरी गुड, हे जे असं बोलणं आहे, हे जे बोलणं आहे, त्याला तो सपोर्ट करणं आहे, तर तो फील करून देणं, त्याला ती जाणीव करून देणं आहे, हे चांगल्या पाल्यासाठी महत्वाचं आहे. एक पालक म्हणून हे खूप जास्त गरजेचं आहे. आणि तुम्ही कुठे करू शकताय, चालता बोलता कुठेही करू शकता. आपला अप्रोच असा बनलेला आहे पालक म्हणून की मुलगा चुकी झाली त्याला 100% बोललात, पण त्यांना काही चांगलं केलं की आपण बोलत नाही. ही संधी मिस न होऊ देणे हे चांगल्या पालकाचं कर्तव्य आहे, राईट. आपण पुढे जाऊ बघा, मग चांगला त्यांचा ब्रेन होण्यासाठी, त्यांचं मसल पॉवर होण्यासाठी त्यांना ती थाप द्या, त्यांना कौतुक करा, राईट. पुढे आता योग्य वेळी योग्य प्रमाणात प्रयत्नांचे कौतुक करा. योग्य वेळी सांगितले तर योग्य वेळी योग्य प्रमाणात. आणि आपण प्रयत्न, आपण कसं कौतुक कसं करायचं, कौतुक त्याचं नका करू, त्यांना केलेल्या प्रयत्नाचं, तिना केलेल्या प्रयत्नाचं कौतुक करा. समजून घ्या पुन्हा एकदा, तुम्ही जे कौतुक करताय हे ते जे काही करताय त्या प्रयत्नाचं कौतुक करा. तिथे बोलताना त्या जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नाचा स्पेसिफिक उल्लेख करा. हे खूप जास्त गरजेचं आहे, खूप जास्त महत्वाचं आहे. मग आता तुम्ही जर अति कौतुक करताय तर मुलाला अशी पण सवय नको लागायला की त्याला कौतुकासहित उद्या तो मोठा होतोय, त्याच्या शिक्षकाकडनं, मित्रांकडनं, मैत्रिणींकडनं, आईकडनं, बाबाकडनं, समाजाकडनं, उद्या तो अधिकारी होतोय, उद्या त्याची नोकरी आहे, उद्या वेगवेगळ्या ठिकाणी तो काम करतोय, त्याला सवय नको लागायला की प्रत्येक ठिकाणी मला कौतुक आलं पाहिजे. यांना काय होईल, त्याचा इगो वाढेल आणि तो जवळ जाणार नाही. तर ते बॅलन्स करणं योग्य वेळी योग्य प्रमाणामध्ये त्या गोष्टीसाठी, त्या परिस्थितीसाठी जर काही चुकलंय तर ती जाणीव करून देणं, पण मग चांगल्या गोष्टी अजून जास्त छान होण्यासाठी तुम्ही जर कौतुकाची थाप मारताय पाठीवरती तर ती गती अजून त्याला येत असते. म्हणून हे ते बॅलन्स करणं पण गरजेचं आहे. हे संबंध पण आपल्याला काय गरजेचं आहे बघा. मग त्याचं thank you आहे, छान केलं बाळा, you are rock, awesome, असे काही शब्द आहे आपले छान छान प्रकारचे, wonderful, great, proud of you, अशा प्रकारचे बघा. आता दुसरी गोष्ट याच्यात तुम्हाला कळेल बघा काय सांगितले, आपल्याला सोप्या वाटणाऱ्या गोष्टी मुलांना अवघड वाटू शकतात. बऱ्याचदा काय होतं की तुम्हाला असं वाटतं, पालकांना असं वाटतं की एखादी गोष्ट खूप सोपी आहे, एवढं पण तुला येत नाही, तुम्ही सहज चालता बोलता बोलता त्यांना बोलता तुम्ही, तुला हे पण जमत नाही का? अहो नाही जमत त्यांना, लक्षात घ्या, तुमची बुद्धिमत्ता त्यांची बुद्धिमत्ता वेगळी आहे. जी गोष्ट तुमच्यासाठी सोपी आहे कदाचित ती गोष्ट त्यांच्यासाठी अवघड आहे.
त्यांना सगळं समजेल असं होत नसतं. तुम्ही जेव्हा त्यांच्या जागेवर जाताल, एखादी गोष्ट त्यांना नाही लक्षात एकदा पुन्हा सांगा, टप्प्याने सांगा, तुम्हाला ती गोष्ट त्यांना एकदा येत नाही तर त्यांना तुम्ही असं त्यांच्यावर फुली मारू नका, तो नॉनसेन्स आहे, तो नालायक आहे, तुझ्याकडे होणार नाही, अशा गोष्टी असं करू नका. पुन्हा सांगा समजून, ते आपलंच आहे, ती तुमचीच मोठी संपत्ती आहे, हे लक्षात घ्या, हे तुमचंच आहे, तर ते जपणं पण आपलीच काळजी आहे. शेवटी त्याला येणं महत्वाचं आहे, मग तेवढं वेगळ्या पद्धतीने, कधी प्रेमाने, कधी वेगळ्या पद्धतीने, कधी जाणीव करून, अशा पद्धतीने त्याला येणं ते समजणं गरजेचं आहे. म्हणून इथं सांगितलं बघा की आपल्याला ज्या सोप्या वाटणाऱ्या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला सोप्या वाटतात, पण त्या मुलांसाठी अवघड वाटू शकतात. तुम्ही ज्याला जर कंटिन्यू निगेटिव्ह जे बोलताय, तुला हे जमत नाही, तुला ते येत नाही, तर तुम्ही कम्पेअर करताय, ते मुलगा नाराज होतो, तो ती मुलगी नाराज होते, ती बोलत नाही ना, हळूहळू नंतर मग ते बघा मुलं मोठं झाल्यानंतर पण ते बोलायला व्यक्त होत नाही, ते त्यांना भीती वाटते, ते शेअर करू शकत नाही. त्यांना असं मोकळं राहू द्या, त्यांना असं मोकळं जगू द्या. हे तुम्ही जेवढं जास्त मोकळं सोडताल ना तेवढं ते छान घडेल, व्यवस्थित होईल, सगळ्या गोष्टी छान होतील सगळं, बरोबर आहे का? हे आपल्याला समजून घेणे काय आहे, गरजेचं आहे. बफरिंग होतंय का? बफरिंग होतंय. All is well, all is well. तुमचाच क्लास आहे समीर मोरे, तुमचाच क्लास आहे. ओके ना, ऑल is वेल ना? ऑल is वेल मला कमेंट करा, ऑल is वेल. हे दिले बघा या मॅडम म्हणजे आई आहे, काय लेकराला कराव्या, काय एवढं पण येत नाही का? नाही. मग याचा चेहरा बघा, त्याला वाटतं मला काहीच येत नाहीये, मग मला हे पण येत नाहीये, मला ते पण येत नाहीये. मग हळूहळू त्याला असं वाटतं मला काहीच येत नाही. मग त्याचा प्रोग्रामिंग तसा माइंड तसा करतो, तिचा तसा प्रोग्राम, मला हे जमत नाही, काही नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीला येत नाहीये त्याला सपोर्ट करा, ती त्याची मास्टरी बनेल, उद्या त्याला येईल ते सगळ्या गोष्टी. मुलांना खूप जास्त जपणं गरजेचं आहे. All is well, very good, खूप छान. आगे चलते. समजते तुम्हाला मला काय सांगायचंय, काय बोलायचंय? तर जर कळत असेल तर कमेंट करा, वाव अशी कमेंट करा सगळ्यांनी पटकन, वाव, व्हेरी गुड, खूप छान, वंडरफुल. पुढच्या 5 मिनिटात सेशन संपणार आहे, 5 मिनिटामध्ये. चलो जल्दी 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 बोलो. Very good Dhanashree, all is well, wow, awesome, wow, very good, छान, खूप छान. पुढे चला आता, आगे चलते. बघा आता पालकत्व काय सांगितले, कला आहे, कला. तुम्ही मुलांना कसं जपता, एखादी गोष्ट तो चुकतोय, त्याला ती नाही जमत आहे, पण तो काही मुद्दाम करत नाहीये, त्याला काही असं तुम्हाला त्रास देणं किंवा कोणाला तरी काहीतरी अभ्यास न करणं, त्याला ते माहीत नसतं. पालकत्व ही कला आहे. आपण आपली संपत्ती, आपले मूल आहे ते, त्याला आपण कशा पद्धतीने सांगतो, कोणत्या टोनमध्ये सांगतो, त्याला कोणत्या भाषेत समजन. आता तो ऑलरेडी चिडचिड करतोय, रागराग करतोय, तर त्याला त्यावेळेस सांगू नका, त्याचा पहिला राग शांत होऊ द्या. बेटा असं केल्यानं काय होतं, दीदी असं केल्यानं काय होतं, त्याचे परिणाम कसे असतात, त्याला असं कधीतरी बसा, त्याला ते प्रेमाने समजून सांगा. प्रेमाने जग जिंकता येतं.
तुम्ही जेवढे त्यांना रागराग करताल, चिडचिड करताल, धाक दाखवताल, त्यांना मुलं व्यक्त होत नाही. मुलं बदलतील, मुलं चेंज होतील, ते फक्त तुमच्या प्रेमाने, तुमच्या जाणीवेने, तुमच्या सपोर्टने. त्याला सांगा फायदे तोटे, त्याला माहीत नाही काही. त्याने एखादी गोष्ट विचारली, काही प्रश्न विचारले, त्याची चुकी नाही ती, त्याचा प्रॉब्लेम नाही येतो. तुम्ही त्याला व्यवस्थित सांगा, ते लहान आहे, त्याला सगळ्या गोष्टी जर कळाल्या असतात तुम्हाला त्याने विचारलं पण नसतं. तुम्हाला त्रास व्हावा त्याचा असं कधीच इंटेन्शन नाही. तुम्ही म्हणता ऐकत नाहीये, खूप मोबाईलचा वापर करतो. मोबाईलचा वापर याच्यावर मी स्पेशल तुम्हाला बोलेल. तुम्ही त्याच्यासमोर कसं ठेवता, तुम्ही स्वतःला कसं प्रेझेंट करता, ही कला आहे आणि ही मुलं तुम्हाला ऑब्झर्व करत असतात. म्हणून असं म्हटलं जातं की सगळ्यात पहिलं जर त्याचा पालक, जर त्याचा गुरु कोणी, शिक्षक कोणी, त्याचा आई बाबा मानलं जातं. घरामधली पहिली शाळा त्याचं घर असतं, पहिली शाळा. पण तुम्ही त्याला कसं वातावरण देताय, कसा त्याला सपोर्ट करताय, कसं त्याला जपताय, कसं त्याला फ्रीडम देताय, त्याला कशा प्रकारे गोष्टी समजून सांगताय. चुकला हरकत नाही, पण ती चुकी पुन्हा होऊ नये, याचे परिणाम कसे कसे असतात असं तुम्ही त्याला जाणीव करून देताय. That is a art of parenting, right? मी तुम्हाला स्पेशल या सेशनवरती तुम्हाला बोलेल, सांगेल. तर तुम्ही या पद्धतीने आपल्या मुलांना जपण्याचा प्रयत्न करा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. राग येतो तुम्हाला, तुम्ही ढो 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 टोले देता त्यांना, राग तो टोले दिला ते अजून जास्त करतात. मला असं म्हणले का मी असंच करणार नाही, मग असं करता, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही त्यांना ते समजून घेणं खूप जास्त आपल्याला गरजेचं आहे, राईट? आगे चले बघा, आता आपण बऱ्याचदा काय म्हणतो, पालक असं काय म्हणतात, स्वतःचे भविष्य मुलांमध्ये बघतात, बरोबर आहे की नाही? पालक स्वतः नाही माझं भविष्य बाबा हे उद्याचं, त्यामुळे तुम्ही त्याला असं त्याच्यात बघता तुम्ही की माझं भविष्य आहे. पण शांतपणे विचार करा, मुलांचे खरं भविष्य तुम्ही आहात, लक्षात घ्या, कायम लक्षात ठेवा, मुलांचं खरं भविष्य तुम्ही, तुमच्याकडे बघूनच तो शिकत असतो, ती शिकत असते. तुमचं बोलणं, तुमचं वागणं, तुमचं उठणं, तुमचं बसणं, तुमचा अभ्यास, तुमचा ॲटिट्यूड, तुमचा अप्रोच, एखादी परिस्थिती, त्याच्याकडे सकारात्मक बघायचं, नकारात्मक बघायचं. आणि आजकाल तुमचे जे मुलं बघितले, आपल्याला कळेल की आपल्यापेक्षा खूप हुशार आहे, खूप ब्रिलियंट, खूप टॅलेंटेड आहे. त्यांचे असे काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर पण आपल्याकडे नाहीये. म्हणून तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या की ही जी लाईन आहे, ही मुलांचे खरे भविष्य आपण आहोत आपण. त्यामुळे त्यांना जपणं, त्यांना प्रॉपर सपोर्ट करणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला जपणं, काळजी घेणं गरजेचं आहे. अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी. म्हणून तुम्हाला मी कन्क्लूड जर करायचं आज सेशनला, तर त्यांचं कौतुक करा, योग्य प्रमाणात करा. ती थाप जी ढोलकी होती, ढोलकी बरोबर आहे की नाही, ती ढोलकी तुम्ही कशी बोलताय त्यांना, ढोलकीवर काय किंवा पाठीवर काय थाप तुम्ही कधी, कशी आणि किती प्रमाणात द्यायची हे पालक शिक्षक यांना ठरवता आलं पाहिजे. ही जे आपण बघितलं ना ढोलकी वाजवते पाठीमागं, तर ही किती द्यायची, कशी द्यायची, कधी द्यायची, किती प्रमाण द्यायची, हे पालक म्हणून, एक शिक्षक म्हणून, एक मित्र म्हणून, तुम्ही मामा आहात, काकू आहात, काकी आहात, कोणी आहात, हे तुम्हाला जमलं पाहिजे, हे तुम्हाला आलं पाहिजे. ही आपली जबाबदारी वैयक्तिक, हे पालक म्हणून आपल्याला ठरवता आलं पाहिजे.
हे बघा, तुम्हाला याच्यातून दिसतंय सगळं, छोट्या छोट्या गोष्टी आहे. जसं तुम्ही या मॅडम आल्या, सांगताय की तुमचा मुलगा खूप छान आहे वगैरे, त्याच्यासमोर सांगताय, किती खुश झालं बघा हे लेकरू, यांना काहीतरी छान केलं, हे बघा किती खुश झालं. असं असं छान छान एकदम मग हिला पण असं वाटतं मी जग जिंकलं. आणि बाकीच्यांचं सोडा, पण जे त्यांचे मायबाप आहे, आईबाप आहे, यांच्याकडनं जेव्हा त्यांना आधार मिळतो, सपोर्ट मिळतो ना, तर ते अजून छान वाटतं. जेव्हा तुमचे, आता आपण एवढे मोठे झालो, पण जेव्हा आपले आईबाबा म्हणतात आपल्याला, अरे मला तुझा अभिमान आहे, खूप छान करतोयस तू, खूप छान करतोय, व्हेरी गुड बेटा, कीप it up, मला तुझा अभिमान आहे, I proud of you, I appreciate you, कर, छान कर, काळजी करू नको, मी तुझ्या सोबत आहे, असं जर आपल्या आईबाबा जर म्हणता तर किती छान वाटतं आपल्याला. आपण अजून जास्त गतीनं काम करतो. तसं एक पालक म्हणून, एक आई म्हणून, एक बाबा म्हणून आपण देखील त्यांना तो स्टँड, तो सपोर्ट, त्यांच्याबद्दल जी बांधिलकी, त्यांच्यासाठी तो स्टँड असणं ही आपली जबाबदारी आहे, एक शिक्षक म्हणून, एक पालक म्हणून. ते तर लहान होते, माती ओली असतानाच तिला तुम्ही आकार देऊ शकता. आणि हाच टप्पा आहे, हाच वेळ लक्षात घ्या. तुमच्यासाठी मी स्पेशल आता एक पॅरेंटिंगची बॅच घेऊन येणार आहे, पॅरेंटिंग स्पेशल. पालकांनी मुलांना घडवताना काय काळजी घेतली पाहिजे, काय तुमच्या अपेक्षा, मुलांनी काय करणं ते तुम्हाला वाटतं केलं पाहिजे, पण ते सगळ्यात पहिले बदल आपण आपल्यात करणं गरजेचं आहे स्वतःमध्ये, एक पालक म्हणून. ते मुलं आपले आपोआप ऑब्झर्व करतात, निरीक्षण करतात. लहान मुलं हे निरीक्षणातून शिकत असतात, कळत नकळत तुमचं प्रत्येक ठिकाणी ते अनुकरण करतात. मानसशास्त्र सांगतं, लक्षात घ्या, सायकोलॉजी बोलते, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, राईट. मोबाईलवरती स्पेशल बोलतो, काळजी करू नका, मोबाईलवरती स्पेशल बोलतो. तुम्हाला आता सेशन कसं वाटलं, काय शिकायला मिळालं, नक्की कमेंटमध्ये कळवा, कसं वाटलं नक्की मला कळवा. तुमच्यासाठी मी पुन्हा पॅरेंटिंगची बॅच स्पेशल घेऊन येणार पालकांसाठी, त्यामुळे तुम्ही आजच्या सेशनला लाईक करा, कमेंट करा, सेशन शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कन्क्लूड तुम्हाला आपण काय काय बघितलं आज तुम्हाला थोडक्यात सांगतो पुन्हा बघा. आपण काय काय बघितलं की ढोलकी किंवा काय तुम्ही पाठीवर कशी थाप मारता, कधी कशी किती प्रमाण हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे, राईट. त्यानंतर आपण बघितलं पुढं पालक स्वतःचं भविष्य मुलांमध्ये बघतात, मुलांचं खरं भविष्य कशात आहे तुम्ही आहात असं सांगितलं, बरोबर आहे की नाही. पुढे आपण बघितलं पालकत्व ही कला आहे हे आपण बघितलं. त्यानंतर आपल्याला सोप्या वाटलेल्या गोष्टी मुलांना अवघड वाटू शकतात, समजून घ्या त्यांना, बरोबर आहे की नाही. पुढे योग्य वेळी योग्य प्रमाणात त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक करा, बोलून दाखवा. कौतुकाचे त्यांना थाप जर मिळते तर त्यांच्या मेंदूला चालना मिळते, ते ऍक्टिव्ह होतात. आणखी पुढे आपण बघितलं होतं मुलांना वाढवताना कौतुक हे सर्वांगीण विकासासाठी महत्वाचं आहे हे आपण बघितलं होतं. आपल्या ढोलकीचा आवाज आपल्या पाल्यांपर्यंत पोहोचू द्या, त्यांना बोला, त्यांना सांगा, त्यांना कळू द्या या सगळ्या गोष्टी, राईट. आणि मग त्यांना सांगा, बोला की बा काही जरी झालं तर मी तुझ्यासोबत, त्यांना हरकत नाही, it's okay, तुझा आई म्हणतो भाऊ मी तुझ्यासोबत आहे, काळजी करू नको, तर ते अजून छान घडेल. तुम्हाला तुमच्या या आजच्या शोधमधून तुम्हाला नक्की काहीतरी मिळालं असेल 100%. काय शिकायला मिळालं, कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा आपण नवीन टॉपिक घेऊन भेटू. Thank you so much, thanks a lot.